नमस्कार, सतर्क महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
सतर्क महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या मोबाईल ऍपचे दिमाखात उदघाटन. अल्पावधीत मावळसह संपूर्ण पुणे जिल्ह्यात आपले प्रस्थ वाढविण्यात यशस्वी ठरलेल्या सतर्क महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या मोबाईल ऍपचे मोठ्या दिमाखात उदघाटन झाले. तसेच सतर्क महाराष्ट्र या चॅनलच्या सर्वेसर्वा संपादिका रेखा भेगडे यांच्या वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्याला सर्वच क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. या दरम्यान उद्योजक रामदास काकडे आणि संस्था कार्यवाह चंद्रकांत शेटे यांनी एकवीस हजार रुपयांचा धनादेश तसेच ज्येष्ठ पत्रकार तथा स्वाभिमानी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष अमीन खान यांनी अकरा हजार रुपये अर्थसहाय्य निधीचा धनादेश सतर्क महाराष्ट्र ॲपच्या प्रमोशनसाठी रेखा भेगडे यांच्याकडे सुपूर्त केला. सतर्क महाराष्ट्र ॲपचा उद्घाटन सोहळा नुकताच इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेच्या सभागृहात पार पडला. ॲपचे उद्घाटन इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे अध्यक्ष व उद्योजक रामदास काकडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी राज्यमंत्री संजय उर्फ बाळा भेगडे, इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे कार्यवाह चंद्रकांत शेटे, भाजपा किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष गणेश भेगडे, पुणे पीपल्स बँकेचे संचालक बबनराव भेगडे, माजी उपनगराध्यक्ष गणेश काकडे, निर्मलवारीचे संयोजक संतोष दाभाडे, मनसे माजी तालुकाध्यक्ष रुपेश म्हाळसकर आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. रामदास काकडे यांनी सतर्क महाराष्ट्र ॲपचे उद्घाटन झाल्याचे जाहीर करीत संपादक रेखा भेगडे यांच्या पत्रकारितेतील प्रवासाचा आढावा घेतला. ते म्हणाले की, रेखा भेगडे यांची कामगिरी कौतुकास्पद आहे. गुणी पत्रकारांसाठी इंद्रायणी संस्थेचे सहकार्य सदैव राहील. रेखा भेगडे यांचे पत्रकारितेच्या आणि सामाजिक कार्याच्या योगदानावर समाजात वेगळे स्थान निर्माण केले आहे. त्यांच्या पत्रकारितेचा आलेख वाढत जावो, अशा शब्दात माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांनी शुभेच्छा दिल्या. चंद्रकांत शेटे यांनी रेखा भेगडे यांच्या बालपणापासून ते डिजिटल मीडियाच्या वाटचालीपर्यंतच्या आठवणींना उजाळा दिला. गणेश भेगडे म्हणाले की, पत्रकारांनी निपक्षपाती काम करणे अपेक्षित आहे. विशेषतः राजकीय बातम्या करताना दोन्ही बाजूंना स्थान दिले पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्ष प्रिया मोडक, माजी उपसभापती शांताराम कदम, माजी नगरसेवक सचिन टकले, हरिश्चंद्र गडसिंग, माजी नगराध्यक्ष सुरेश धोत्रे, शोभा भेगडे, उद्योजक संग्राम जगताप, स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलचे सचिव मिलिंद शेलार, तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनचे संस्थापक विलास भेगडे, संस्थापक अध्यक्ष अमीन खान, कार्याध्यक्ष काकासाहेब उर्फ Jagannath Kale, Rotary Club of Talegaon M I D सीचे अध्यक्ष प्रवीण भोसले, सचिव संदीप मगर, विन्सेंट सालेर, दशरथ जांभूळकर, सचिन कोळवणकर, इंद्रायणी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संभाजी मलगे, गोरख काकडे, परांजपे शाळेचे मुख्याध्यापक पांडुरंग पोटे, नगर परिषद माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका वर्षा काळे थोरात, वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश गराडे, हिंदविजय पतसंस्थेचे संचालक अनिल वेदपाठक, सामाजिक कार्यकर्त्या शबनम खान, रोटरियन किरण ओसवाल तसेच पुणे जिल्ह्यातील पत्रकार, राजकीय, सामाजिक, सांप्रदायिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, योग, क्रीडा क्षेत्रातील मान्यवर, पुणे जिल्ह्यातील सर्व पत्रकार संघांचे अध्यक्ष व सर्व सदस्य यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन ज्येष्ठ पत्रकार काकासाहेब उर्फ जगन्नाथ काळे यांनी केले. सूत्रसंचालन सोमनाथ नाडे यांनी, प्रास्ताविक प्रेस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमीन खान यांनी तर आभार रेखा भेगडे यांनी मानले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.